चांदवड येथील रेणुकामाता मंदिरात घटस्थापनेनिमित्त आकर्षक रंगरंगोटी करण्यात आलेली असून मंदिरात उद्यापासून होणाऱ्या शारदीय नवरात्र उत्सवाच्या निमित्ताने मंदिराच्या आवारात रेणुका मातेच्या भाविक भक्तांसाठी वॉटरप्रूफ मंडप भाऊसाहेब चौधरी फाउंडेशनच्या वतीनं उभारण्यात आला असून भाविकांना येथे भाऊ चौधरी फाउंडेशनच्या वतीनं 9 दिवस प्रसाद म्हणून खिचडी वाटप करण्यात येणार आहे. उत्तर महाराष्ट्रातून रेणुका मातेच्या दर्शनासाठी भाविक मोठ्या संख्येने येथे येतात. सगळ्यांना सुलभतेने मातेचे दर्शन घेता यावे यासाठी रेणुका मंदिर ट्रस्ट आणि चांदवड पोलीस प्रशासन सज्ज झालेलं आहे. यावेळी प्रशासनाच्या वतीनं 48 CCTV कॅमेरे प्रशासनाला मदतीसाठी लावण्यात आल्याची माहिती व्यवस्थापक सुभाष पवार, चांदवड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक कैलास वाघ यांनी दिली आहे.
उद्यापासून या ठिकाणी रेणुका मातेच्या शारदीय नवरात्र उत्सवाला सुरुवात होत आहे. सकाळी 4 वाजता या ठिकाणी महाअभिषेकांनी या मंदिराची सुरुवात आपण करत आहोत. तदनंतर दुपारी सकाळी घटस्थापना माननीय तहसीलदार मंदार कुलकर्णी साहेब यांच्या शुभ हस्ते होणार आहे. दुपारी मध्यान्ह आरती होईल आणि संध्याकाळी चांदवडचे न्यायाधीश श्री छल्लानी साहेब आणि श्री शृंगारपुरे मॅडम यांच्या शुभ हस्ते महाआरती होईल आणि खऱ्या अर्थानं नवरात्र उत्सवाला सुरुवात होईल. 10 दिवस आपण अलग अलग कार्यक्रम ठेवलेले आहे, अलग अलग लोक या ठिकाणी बोलवलेले आहेत आणि विशेष करून भाविकांना केंद्रबिंदू म्हणून भाविकांच्या सुखसुविधेसाठी आपण या ठिकाणी भाऊ चौधरी फाउंडेशनच्या तर्फे एक 15,000 स्क्वेअर फुटाचा वॉटरप्रूफ मंडप 2 या ठिकाणी आपण उपलब्ध करून दिलेला आहे. भाऊ चौधरी फाउंडेशनतर्फे या ठिकाणी येणाऱ्या भाविकांना 10 दिवस खिचडी वाटप, फराळ वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे. ते नेहमीच दरवर्षी करतात, पण यावर्षी अतिशय मोठ्या उत्साहाने ते या ठिकाणी करणार आहे. आणि भाविकांच्या सुरक्षेसाठी चांदवडचा पोलीस स्टेशन वाघसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली मोठा बंदोबस्त या ठिकाणी तैनात आहे.
भाविकाचा ओघ दरवर्षी भरपूर प्रमाणात असतो इथे आणि दरवर्षीच्या उपाययोजना चांगल्या आहे. अण्णासाहेब चौधरी यांनी इथे मोठा सभामंडप दिलेला आहे का लोकांच्या सुरक्षेसाठी, लोकांना येण्या जाण्यासाठी ते वॉटरप्रूफ असा सभामंडप दिलेला आहे आणि खिचडीचे वाटपसुद्धा या ठिकाणी करण्यात आलेले आहे. ज्या ज्या भाविकांचे उपवास असतील त्यांना तर खिचडीचा लाभ त्या ठिकाणी मिळणार आहे. तसंच इथे भंडारा म्हणून पण असतो, होमगार्ड वगैरे, सिक्युरिटी कर्मचारी आणि यांना लोक असतात, त्यांच्यासाठी पण इथे रोज 2 टाईम जेवण वगैरे आणि केलेली सोय केलेली आहे. आणि पोलीस प्रशासनातर्फे पण इथे भरपूर प्रमाणात त्यांचं सहकार्य असतं. पोलीस लोक पण इथे सहकार्य करतात आणि अशा तऱ्हेने ही यात्रा दरवर्षी व्यवस्थितरित्या पार पाडली जाते. यावर्षीसुद्धा ती व्यवस्थित पार पडणार ही काही शंकाच नाही. रेणुका माता हे सर्व बघणारी आहे, ती बरोबर सगळं करून घेते आमच्याकडून हे काम.
NCN न्यूजसाठी सुनील अण्णा सोनवणे, चांदवड.